त्यांच्या जास्त घ्यायचं ना सगळं. पाजी एक कोई पूरा करने दो, बाद में ये दूसरा करेगा, तीसरा, फिर चौथा, फिर पांचवा, ये अच्छा रहेगा. वो एक ब्रॉन्ज पहनाएगा, एक सिल्वर, वो दूसरा वक्त जाएगा.
इनका स्वागत कर दो जैसा अपनी तरफ से महाराष्ट्र और जो भी है ना अपने
हाँ, मराठी में
मराठी पोलीस महासंचालक इनके.
आजच्या या पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य महिला व पुरुष पोलीस कुस्ती स्पर्धेसाठी व्यासपीठावर सन्माननीय अतिथी उपस्थित आहेत. जॉईंट सी पी ज्ञानेश्वर चव्हाण साहेब, अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख साहेब, I P S Nikhil Patil साहेब, त्याचप्रमाणे Aparajita Agnihotri madam I P S, Advita Shinde madam D Y S P आणि पोलीस क्रीडा अधिकारी संतोषी कांबळे या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि पन्नास किलो वजन गटाचा पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. व्यासपीठावर उपस्थित जॉईंट सी पी साहेब ज्ञानेश्वर चव्हाण साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते. चला उमा करचे, अली अन्सारी, विक्ट्रिसनकडे या. चारही महिला खेळाडू. त्रेपन्न किलो, चला त्रेपन्न
सेकंड ब्रॉन्झ झाल्याच्या नंतर पासष्ट किलो फायनल साठी तयार राहा.
त्रेपन्न
अक्षय भोईर मुंबई शहर रेड कॉस्ट्युम वर्सेस सागर बर्डे नाशिक परिक्षेत्र ब्ल्यू कॉस्ट्युम. पासष्ट किलो फायनल साठी तयार राहा.
चव्हाण साहेब रेडी आहे.
पोरींनी आणले का घेरडीने आणले? पोरी पोरींनी आणले का घेरडीने आणले?
जॉईंट सी पी आदरणीय ज्ञानेश्वर चव्हाण साहेबांना विनंती करतो या स्पर्धेची कांस्य पदक विजेती सुप्रिया निकम हिला पदक वितरण करून तिचा यथोचित सन्मान करावा. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात या पदक विजेत्या खेळाडूंचं कौतुक करायचं आहे. दुसरं ब्रॉन्झ पदक पायल गोडगे, प्रशिक्षण विभाग. पायल.
यानंतर पन्नास किलो वजन गटाची रौप्य पदकाची मानकरी आलिया अन्सारी आणि पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस महिला क्रीडा स्पर्धेतील पन्नास किलो वजन गटाची सुवर्ण पदकाची मानकरी उमा करचे, पुणे विभाग, पिंपरी चिंचवड. आणि साहेबांच्या समवेत एक ग्रुप छायाचित्र. त्रेपन्न किलो चला लवकर. हे पहा, प्रत्येक विभागाचे प्रशिक्षक आपला खेळाडू या ठिकाणी पारितोषिक वितरण समारंभासाठी वेळेत उपस्थित झाला पाहिजे. प्रज्ञा बिछे आली का? प्रज्ञा बिछे या. मुंबई शहर. अंजली श्याम, दीपाली तांबेकर, दीपाली थिटे. चला,
पासष्ट किलो सेकंड ब्रॉन्झ संपल्याच्या नंतर लगेचच पासष्ट किलो फायनलला सुरुवात होणार आहे.
अप्पर पोलीस उपायुक्त विनायक देशमुख साहेबांना विनंती करतो, दीपाली थिटे पुणे हिला कांस्य पदक वितरित करून तिचा सन्मान करावा.
पासष्ट किलो फायनल साठी तयार राहा. अक्षय भोईर आणि सागर बर्डे.
दुसरं कांस्य पदक दीपाली तांबेकर नागपूर. रौप्य पदकाची मानकरी अंजली श्याम मुंबई शहर. आणि पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस महिला कुस्ती स्पर्धेची त्रेपन्न किलो गटाची सुवर्ण पदकाची मानकरी प्रज्ञा बिछैया. जोरदार टाळ्या एकदा. पंचावन्न किलो प्रगती ठोंबरे, गायत्री गायत्री कोळेकर,
पोरी अशा आहेत ना.
राजश्री मांगर, श्रद्धा कचरे आहे. गायत्री कोळेकर, प्रशिक्षण विभाग, गायत्री कोळेकर आली का? अभिनंदन. चला तुम्ही चला चौघी. सत्तावन्न किलो एकोणसाठ किलो तयार राहा. याच्यानंतर I P S Nikhil Patil साहेब आपणास विनंती, आपल्या शुभ हस्ते श्रद्धा कचरे ठाणेश्वर हिला कांस्य पदक वितरित करून तिचा सन्मान करावा. दुसरं कांस्य पदक राजश्री बांगर नवी मुंबई. रौप्य पदकाची मानकरी गायत्री कोळेकर प्रशिक्षण विभाग. आणि पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस महिला कुस्ती स्पर्धा पंचावन्न किलो वजन गटाची सुवर्ण पदकाची मानकरी प्रगती ठोंबरे पुणे पिंपरी चिंचवड. हा,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप
एक ग्रुप छायाचित्र मान्यवर अतिथींच्या समवेत.
बिराजदार रेल्वे.